आज आपण उडीद वड्यांची रेसिपी पाहणार आहोत. एकदम हेवी, हेल्दी आणि टेस्टी असा हा नाश्ता होतो. उडीद वड्यांसोबतच सांबारची देखील मस्त चमचमीत रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याच जणांचे उडीद वडे तळताना फुटतात, ते का फुटतात याचं प्रात्यक्षिक देखील पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी कुठेही न स्किप करता पहा. यामध्ये फक्त उडदाची डाळ भिजवलेली आहे आणि हे वडे खुसखुशीत व्हावेत किंवा पीठ पातळ झालं तर काय करायचं त्यासाठी एक सिक्रेट टिप तुम्हाला देणार आहे. हे तांदळाचं पीठही नाहीये आणि रवाही नाहीये, हे नक्की काय आहे हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पुढे पाहत राहा. इथे आपला उडीद वडा एकदम मस्त कमी तेलकट, सॉफ्ट, स्पॉन्जी, बाहेरून कुरकुरीत असा झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता की हा उडीद वडा तोडल्यानंतर किती छान जाळी दिसत आहे आणि तो जर दाबून पाहिला तर अगदी मस्त सॉफ्ट झालेला आहे, कापसासारखा मऊ मऊ लागत आहे. हा बाहेरून कसा कुरकुरीत झाला आहे हे देखील तुम्ही ऐकू शकता. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी नीतूज कॉर्नरशी कनेक्टेड राहा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. उडीद वड्यांसाठी 5 ते 6 तास भिजवलेली डाळ घेतलेली आहे. आता ही मी सकाळच्या नाश्त्यासाठी करत आहे, तर रात्री झोपताना थोडं उशिरा डाळ भिजत घातली होती, म्हणजे ती ओव्हर सोक होणार नाही आणि आपले उडीद वडे व्यवस्थित होतील. तर 5 ते 6 तासात ही डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे या डाळीला भिजण्यासाठी थोडा जास्तीचा वेळ लागतो. अगदी थोडं म्हणजे प्रत्येक वेळी 2-2 चमचे पाणी टाकून मी हे छान बारीक वाटून घेत आहे. उडदाची डाळ ही फार जड असते, त्यामुळे मिक्सरचं भांडं आपलं फिरत नाही किंवा खूप दाटल्यासारखं वाटतं, त्यामुळे थोडं पाणी याच्यामध्ये टाकावंच लागतं. जसं गरज असेल तसं पाणी तुम्ही याच्यामध्ये टाकून हे छान अगदी वाटून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने संपूर्ण डाळ इथे मी वाटून घेतलेली आहे. आता वड्यासाठीचं हे पीठ आपलं वाटून तर झालेलं आहे, पण याला छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले वडे मस्त हलके आणि कमी तेलकट होतात, शिवाय कुरकुरीतही होतात. हे पीठ जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर याच्यामध्ये काही जण तांदळाची पिठी वापरतात किंवा रवा वापरतात, ते तुम्ही वापरू शकताच. पण आज इथे मी एक वेगळाच पदार्थ वापरणार आहे ज्यामुळे तुमचे वडे अगदी खुसखुशीत होतील आणि तो असा पदार्थ आहे की तो सहज तुमच्याकडे उपलब्ध होऊ शकतो, कारण बरेचदा तांदळाची पिठी घरात असतेच असं नाही आणि रव्यांमुळे थोडी टेस्ट वेगळी येते. तर ही आहे पोह्यांची पावडर. अर्धी वाटी पोहे गॅसवरती तव्यामध्ये गरम केले आणि त्याची पूड केलेली आहे. ही पोह्यांची पावडर या वड्याच्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. पावडर व्यवस्थित मिक्स करून पाहायचं आहे, गोळा व्यवस्थित येतो आहे का, त्याचा आकार व्यवस्थित येतो आहे का. तुम्ही अशा पद्धतीने वडा तयार करू शकताय, म्हणजे तुमचं पीठ ओके झालेलं आहे, त्याचा घट्टपणा आपल्याला जसा हवा तसाच मिळालेला आहे. पण हे अगदी व्यवस्थित हलकं झालं आहे का हे पाहण्यासाठी पाण्यामध्ये छोटासा गोळा टाकून पाहायचे. जर तो गोळा पाण्यावर तरंगला तर तुमचे वडे अगदी छान होणार हे नक्की. तर आता हे पीठ तर तयार झालेलं आहे, पण तोपर्यंत आपण सांबारची तयारी पाहूयात. सांबार करण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ एका तासापूर्वी भिजत ठेवली होती.
त्यानंतर त्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही कट करून घालायच्या आहेत. इथे एक शेवग्याची शेंग त्याचे 4-5 तुकडे केलेत. त्यानंतर गाजर, बटाटा, टोमॅटो आणि कांदा हे मी आवडीप्रमाणे टाकलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये वांग किंवा लाल भोपळा, दुधी भोपळा हे सुद्धा टाकू शकता. तर ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या आपण व्यवस्थित बारीक चिरून याच्यामध्ये टाकायचेत आणि कुकरला एक 2-3 शिट्ट्यांमध्येच ही डाळ शिजून तयार होणार आहे. कारण आधी हिला थोडं भिजवलेलं आहे. कुठलीही डाळ शिजवताना जर आधी भिजवून ठेवली तर एकतर त्याला जी पावडर वापरलेली असते ती व्यवस्थित निघून जाते आणि डाळ लवकरही शिजते. त्यामुळे आपलं कामही झटपट होतं आणि शिवाय गॅसची बचतही होते. डाळ शिजत असतानाच यामध्ये हिंग आणि हळद टाकायचं आहे, म्हणजे डाळ खूप छान शिजली जाते आणि तिला रंग देखील खूप सुरेख येतो. सांबारमध्ये टाकण्यासाठी आपण चिंचेचा कोळ तयार करायचा आहे. तर इथे मी अशी मीठ लावून चिंच स्टोअर करते, म्हणजे अगदी वर्ष दीड वर्ष म्हटलं तरीही चिंच छान राहते, तिचा रंग बदलत नाही आणि चव देखील छान राहते. तर ही चिंच आपण गरम पाण्यात भिजवली तर फार लवकर भिजते. चिंच भिजवण्यापूर्वी एकदा थोड्या पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्याला लागलेला माती कचरा सर्व काही निघून जातं आणि खूप छान अशी चिंच आपल्याला मिळते. आता इथे डाळ आपली अगदी छान शिजलेली आहे. ही आपल्याला थोडीशी स्मॅश करून घ्यायची आहे. पळीच्या साह्याने, रवीच्या साह्याने किंवा विस्करने तुम्ही हे करून घेऊ शकता. पण त्याआधी एक काळजी घ्यायची, ती म्हणजे यातील शेवग्याच्या शेंगा आपल्याला बाजूला काढायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगा त्यामध्ये असतानाच जर आपण ही डाळ ढवळली तर शेवग्याच्या रेषा ज्या आहेत त्या सर्व डाळीमध्ये मिसळल्या जातात. म्हणून इथे आपण या शेंगा बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर अगदी डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा गॅस सुरू केलेला आहे आणि आता याला फोडणी द्यायची आहे. एका कडल्यामध्ये तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यावर जिरी, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी केली. थोडंसं आलं लसूण टेचून घेतलेलं आहे, ते देखील टाकलेलं आहे. यावर 1 चमचा लाल तिखट आणि 2 ते 3 चमचे सांबार मसाला टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे ही फोडणी या डाळीमध्ये मिक्स करायची आहे. त्यानंतर यामध्ये गरजेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. 2 चमचे गूळ आणि चिंचेचा कोळ आपल्याला टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. सांबार आधीच तयार करून ठेवलं म्हणजे वडे गरम गरम तळले की लगेचच आपल्याला सर्व करता येतात. तर त्यासाठी सांबारची तयारी आधीच करून ठेवा आणि वडे तळण्यापूर्वी सांबार तयार करून ठेवा, म्हणजे फार घाई गडबड होणार नाही आणि गरम गरम वडे खाण्याचा आस्वाद घेता येईल. आपलं वड्याचं पीठ जे आधीच फेटून अगदी व्यवस्थित आपण तयार केलं होतं त्याच्यामध्ये चवीसाठी थोडीशी बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे, जिरी किंवा ओवा आणि थोडं आलं किसून टाकलेलं आहे. तुम्हाला यातलं काही टाकायचं नसेल तर फक्त मीठ आणि जिरी देखील तुम्ही टाकू शकता. मिरची, कांदा, आलं हे ऑप्शनल आहे, काही जण कांदा देखील याच्यामध्ये टाकतात. तर इथे मी मिरची आणि आलं टाकले व चवीसाठी मीठ आणि थोडी जिरी टाकलेली आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे, म्हणजे सगळीकडे छान चव त्याची पसरेल आणि आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत.
वडे तळण्यासाठी 4 ते 5 वडे एका वेळी तळू शकू इतपत मोठी कढई आणि तेवढं तेल टाकायचं आहे. एक छोटा गोळा आधी टाकून बघायचा आहे, तेल तापलं आहे की नाही हे चेक करायचं आहे. गॅस मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ असे छान हातामध्ये घोळवून घ्यायचं आहे व मध्ये अंगठ्याच्या साह्याने होल करून हे वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. हाताच्या साह्याने अगदी पटपट आणि छान होतात वडे, पण जर तुम्हाला हाताच्या साह्याने करता येत नसतील किंवा तशी प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही पळीच्या साह्याने, गाळणीच्या साह्याने किंवा झारीच्या साह्याने देखील हे करू शकता. पुढे व्हिडिओमध्ये मी गाळणीच्या साह्याने हे वडे कसे सोडायचे ते दाखवलेलं आहे. कुठल्याही टूलचा वापर केला म्हणजे पळी, झाऱ्या किंवा गाळणी तर ते तुमच्यासाठी थोडं सेफ वाटू शकतं, कारण तेलापासून थोडा लांब आपला हात असतो. तर अशा पद्धतीने जमत नसेल तर नक्कीच या साहित्यांचा वापर आपण करू शकतो. सुरुवातीला वड्यांवरती थोडं थोडं तेल उडवायचं आहे आणि वरच्या बाजूने व्यवस्थित हे वडे भाजून घ्यायचेत आणि त्यानंतर दोन्ही बाजूने आलटीपलटी करून अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता की बाजूलाच आपलं सांबर देखील अगदी छान तयार झालेलं आहे. हे वडे तळत असताना काही वेळा वडे फुटतात, तर ते का फुटतात हे पुढे मी सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वडे तळत असताना एकाच तापमानावर शेवटपर्यंत तळत राहा, मध्येच गॅसची आच वाढवू नका किंवा जास्त कमी देखील करू नका. एक वेळ कमी केली तरी चालेल, परंतु गॅसची आच वाढवण्याची चूक कधीही करू नका. इथे आपण पाहू शकतोय वडे अगदी छान मस्त बदामी रंगावरती तळलेले आहेत आणि हे वडे आता आपण काढून घेणार आहोत. आता इथून पुढचे वडे आपण गाळणीच्या साह्याने टाकणार आहोत. गाळणीला थोडंसं पाणी लावून घेतले आणि त्यावर हा पिठाचा गोळा ठेवलेला आहे. पिठाचा गोळा व्यवस्थित आपल्याला गोल आकारात ठेवायचा आहे आणि मध्ये होल करायचा आहे आणि गाळणी फक्त तेलामध्ये उलटी करायची आहे. अगदी छान सहज तुमचे वडे तेलामध्ये सुटले जातात. खूप सोपी ट्रिक आहे, तुम्हाला नक्की या पद्धतीने वडे करता येतील. गाळणीऐवजी तुम्ही पळी किंवा झाऱ्या देखील वापरू शकता आणि हाताच्या साह्याने जमत असतील तर या कशाचीही गरज तुम्हाला लागणार नाही. हाताच्या साह्याने अगदी पटपट हे वडे सोडले जातात, कारण इथे तुम्ही पाहू शकताय की वडे सोडण्यासाठी मला थोडा वेळ लागत आहे. मग एक वडा लवकर भाजला जाईल तर शेवटचा वडा भाजण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागू शकतो. इथे मी सुरुवातीची बॅच आणि आत्ताचीही वड्यांची बॅच देखील मीडियम गॅसवरती व्यवस्थित तळून घेत होते. आता हे वडे तळत असताना मला असं वाटलं की थोडासा गॅस वाढवावा, म्हणजे हे वडे जरा लवकर तळले जातील आणि वड्यांना रंग देखील फार सुंदर येईल, म्हणून मी थोडासा गॅस वाढवला आणि अचानक वडे फटफट फुटायला लागले. या आधीची बॅच देखील तुम्ही पाहिली आहे की किती व्यवस्थित तळून छान तयार झालेली आहे आणि सुरुवातीला तुम्ही वड्यांचा कुरकुरीतपणा, त्याचा स्पॉन्जीपणा देखील पाहिला आहे.
तर बघा, जरी तुम्हाला कितीही छान कुठला पदार्थ येत असेल तर कधीतरी चुकून तुमच्याकडून अशी एखादी चूक होऊ शकते. तर काळजी घेऊन सर्व काम करा. किचनमध्ये असे छोटे मोठे अपघात होतच असतात, पण आपण काळजी घेऊन काम करणं गरजेचं आहे. तर इथे बघा, आपले वडे अगदी छान तयार आहेत. तुम्हाला वडे कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं आहे, वडे तेलात फुटू नयेत म्हणून काय करायचं आहे, हे सगळं सांगितलेलं आहे. meduvade किंवा उडीद वडे हे तुम्हाला नक्की आवडले असतील अशी मी अपेक्षा करते. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर तुमची रेसिपी कशी झाली हे मला सांगायला विसरू नका.